नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळणार आहे. इकडे आपण पाहतोय भैरवी आता सावलीचा काटा काढण्याचा जो काही प्रयत्न ती करतीये तो आता कशा प्रकारे फेल होणार आहे. मित्रांनो, जबरदस्त मालिका यू टर्न घेणार आहे. तर मंडळी, 10 फेब्रुवारीच्या जबरदस्त एपिसोडमध्ये आपल्याला खूपच मोठा ट्विस्ट आता पाहायला मिळतोय. आपल्याला असं दाखवलं जात आहे की भैरवी गाणं गायला आता सुरुवात करते आणि भैरवीचं गाणं ऐकून सावलीच्या डोळ्यात पाणी येतं. सावली मात्र मन लावून भैरवीचं गाणं ऐकत राहते. सावलीला आता लागलेली असते तहान आणि ती आपल्या समोरच जो पाण्याचा ग्लास भरून ठेवलेला असतो तोच ग्लास सावली घेते आणि पाणी पिते. जयंतीला वाटतं बरं झालं एकदाचं या सावलीनं पाणी पिलं, आता सावलीचा आवाज गेला कायमचा खड्ड्यात. जयंती आता इकडे खूप खुश होते. भैरवी इथे आता गात असते, मस्त सूर लावून तिचं गाणं चालू असतं. सावली अजिबात गात नाही, ती फक्त भैरवीकडे बघत असते आणि तिच्या डोळ्यातला अश्रुधारा काही थांबत नाही. सगळ्यांना प्रश्नच पडतो की सावली अशी का करते, अशी का बघतीये, नुसतं गाणं का गात नाहीये. सारंग आता पुढे उभा राहतो. सारंग म्हणतो, सावली अगं काय झालंय, तू गाणं का गात नाहीयेस? अगं सावली, माझ्यासाठी का होईना पण तुला आज गायचं आहे, प्लीज गा. भैरवी म्हणते, सावली काय झालं, सूर सापडत नाहीये का तुझे? असं म्हणताच मित्रांनो की गुरु नेहमी एक हात राखून ठेवतो आणि तेच झाले, आज तेच झाले. मी इतकं गाणं गाते हे बघून तुझ्या तोंडातून एक शब्द पण फुटत नाहीये ना सावली, काहीच बोलत नाहीयेस तू. त्यावर मात्र मित्रांनो सावलीची बाजू घेत सारंग तिकडे येतो आणि सारंग म्हणतो, सावली अगं काय झाले, गाणं गा, आज गायली नाहीस तर कधीच नाही, तुला तुझ्या विठ्ठलासमोर तुला कधीच गाता येणार नाही, प्लीज सावली गाणं गा. सावली भैरवीकडे बघत असते आणि रडत असते. आता सावली गाणं गाऊ शकेल का? सारंगने जयंतीचा डाव ओळखून उलटूनच पाडलाय हे बघणं मित्रांनो तेवढंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या सगळ्याची आता कशी काय सुरुवात होते? तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मात्र आम्हाला आवर्जून कमेंट करून कळवा. तर मालिकेच्या सुरुवातीलाच आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की सावली भैरवी यांच्या जुगलबंदीच्या कार्यक्रमाची जबरदस्त तयारी झालेली असते. आता जुगलबंदी सगळी इकडे कार्यक्रम, स्टेज सगळं सगळं रेडी असतं, सगळे गेस्टही आलेले असतात आणि तिकडे जगन्नाथ, अलका हे सुद्धा येतात. आता त्यांना फक्त सावलीला जिंकताना बघायचं असतं. आणि इकडे आपण पाहतोय ताराचे वडील, तारा सगळेच आलेले असतात. ते काही तिलोत्तमाला आवडत नाही, ती आपलं तोंडच वाकडं करते आणि दुसरीकडे फिरवते. तर इकडे जयंती सावलीचा पूर्ण मेकअप करते. सावलीचा मेकअप करत असताना तिच्या हातातली पर्स सारखी पडत असते. सावली म्हणते, वहिनी अहो कधीपासून बघते मी तुमच्या हातातली पर्स खाली पडते ना, एवढं आहे तरी काय त्या पर्समध्ये? अहो तुम्ही खालीसुद्धा ठेवत नाहीये पर्स, काय झालं काय? जयंती थोडीशी बावचळते, तिला थोडीशी घाबरल्यासारखं वाटतं. जयंती म्हणते, अगं मी गरीब बाई, माझ्या पर्समध्ये काय असणार आहे, पैसा नाही काही नाही. मी पर्स का ठेवली माहिती आहे का? कारण कधी कधी मी पर्स विसरून जाते. मागच्या वेळेस नाही का एका बाईकडे गेले आणि पर्सच हरवून आले. पर्समध्ये आता माझे पैसे थोडेफार असतात, उगाच हरवून जातील ना, आता मात्र मागच्या वेळेस पर्समध्ये औषधं होती, सगळं वाया गेलं गं सावली, खूप खर्च लागतो, म्हणून म्हटलं यावेळेस आता पर्स काही कुठे ठेवायची नाही, सोबतच ठेवायची, पर्स जवळच ठेवायची. आणि जयंती सावलीला असं बोलून तिला बाहेर घेऊन येते. इथे सगळे आता भैरवी मॅडमची वाट बघत असतात. आता इकडे सावली आली की सगळेच मीडियावाले, सगळे पत्रकार तिला घेरा घालतात. सावली मॅडम, अहो तुम्हाला काय वाटतंय, आज तुमची एवढी मोठी सत्व परीक्षाच आहे ना, भैरवीजीसोबत तुमची जुगलबंदी आहे, तर तुमची आता याच्यावर काय प्रतिक्रिया आहे? आजच्या या सत्व परीक्षेत जर तुम्ही हरलात तर तुम्ही गाणं कायमचं सोडणार आहेत, माहिती आहे ना तुम्हाला? एवढी मोठी जोखीम तुम्ही घेतली आहे, आता इतकी मोठी जोखीम तुम्ही घेताय, यामध्ये तुम्हाला भीती वगैरे वाटत नाही का? त्यावर आता सावली म्हणते, नाही, मी जुगलबंदी कोणाला हरवण्यासाठी करत नाही आहे. खरं तर मी जुगलबंदीची ही स्पर्धा वगैरे मानतच नाही आहे. मला असंच वाटतंय की माझ्या गाण्याची कला मी फक्त सगळ्यांच्या समोर आता सादर करून दाखवणार आहे. एवढी मोठी गोल्डन चान्स, एवढी मोठी संधी मला मिळाली आहे. एका स्टेजवर मी आणि माझ्या गुरु आम्ही दोघं स्टेज शेअर करणार, याचा मला खूप आनंद आहे, मला खूप गर्व आहे. सावलीच्या उत्तराचं मात्र सगळीकडे कौतुक होतं. आता ते विचारतात, भैरवी मॅडम का आल्या नाही, किती वेळ लागणार आहे त्यांना? भैरवी आता बराच वेळ तिची वाट बघतात. शेवटी जगन्नाथ भैरवीला फोन लावतो, तर इथे जयंतीचा फोन वाजतो. भैरवीचा फोन आलेला असतो. जयंती तो फोन घेते आणि आतमध्ये पळतच जाते. सारंग आता हे सगळं बघत असतो. सारंगला ऑलरेडी त्या जयंतीवर डाऊट आलेलाच असतो. जयंती भैरवीमध्ये सामील आहे, सावलीला काहीतरी गडबड करण्यासाठी ती इकडे आली हे मात्र आता सारंगच्या नक्की लक्षात आलेलं असतं. आपण पाहतोय मित्रांनो, भैरवी जयंतीला विचारते, जयंती काय तिकडे काय चालू आहे, गेस्ट आलेत का सगळे, तयारी कशी काय, सगळं अपडेट घेते. जयंती तिथे काय चाललंय, डेकोरेशन, गेस्ट, सगळी सगळी अपडेट, खाणं पिणं सगळं सगळं तिला सांगते. भैरवी म्हणते, अगं ती तयारी नाही, मी तुला जे महत्त्वाचं काम दिलं मी त्या तयारीबद्दल तुला बोलतीये. जयंती विचारते, माई अहो आत्ता द्यायचे. भैरवी खूप चिडते. भैरवी म्हणते, अगं मूर्ख आहेस का, मुहूर्त बघणार आहेस की काय तू या गोष्टीचा, कधी देणार आहेस ते औषध, लवकरात लवकर सावलीला ते औषध देऊन टाक. जयंती हे सगळं वेळेत झालं तर ठीक आहे, नाहीतर आपला सगळा प्लॅनचा पचका होईल. मी तुला सांगते ना, पटापट तुझं काम उरकून घे आणि ते सावलीला देऊन टाक. आता मात्र जयंती एकदम कॉन्फिडंटली भैरवीला म्हणते, माई तुम्ही बिलकुल काळजी करू नका, हे औषध मी आता लगेच बनवते आणि सावलीला देते. आणि असं बोलून जयंती फोन कट करून टाकते. आता मात्र मित्रांनो जयंतीचं कारनामा चालू होतो. इकडे जयंती 2 ग्लास घेते, एका ट्रेमध्ये ठेवते, पाण्यामध्ये चक्क एका औषध टाकून देते. आता दुसऱ्या ग्लासमध्ये साधं पाणी भैरवीसाठी नेते. इथे आता जगन्नाथ भैरवीला फोन लावतो, पण भैरवीचा फोन बिझी. जगन्नाथ म्हणतो, बिझी नंबर येतोय, बहुतेक कुणाशी तरी बोलते ही मॅडम.
सारंगला इथे आता कन्फर्म होतं की भैरवी नक्कीच जयंतीसोबत बोलत होती. तर मित्रांनो, आपण पाहतोय सगळ्यांनाच वाटतं की भैरवी आता काही येणार नाही. तर जगन्नाथ खूप मोठ्याने बोलतो, आता एवढा घाट घातलाच आहे तर आपण सावलीचाच कार्यक्रम करून टाकू. सावली एकटी आज स्टेजवर जाईल आणि एकटी आता तिचं गाणं गाईल. तेवढ्यातच मित्रांनो ही सावलीचं गाणं ऐकायची संधी सगळ्यांना मिळेल असं जगन्नाथ बोलत असतो. बरं, इकडे सावलीला स्टेजवर यायला सांगतात आणि गाणं सुरू करायला सांगतात. सावली स्टेजकडे जाते, तेवढ्यातच मित्रांनो भैरवीची एंट्री आपल्याला दाखवली. भैरवी म्हणते, सावली थांब. मीडियावाले आता भैरवीला घेरतात, तिला खूप प्रश्न विचारतात. भैरवी आता फुल कॉन्फिडन्समध्ये, ओव्हर कॉन्फिडन्सच म्हणा, त्याचमध्ये असते आणि आजचे जुगलबंदीचा कार्यक्रम हा तीच जिंकणार याच आविर्भावात ती असते. सावली नक्कीच हारणार. सावली भैरवीला पहिला मान देते, स्टेजवर जायला सांगते. आता मित्रांनो स्टेजवर सावलीसुद्धा जाते. सावली भैरवीला आशीर्वाद मागते, माई मला आशीर्वाद द्या. तर भैरवी म्हणते, काय गं सावली, आज तुला काय आशीर्वाद द्यायचा आणि कशासाठी द्यायचा? अगं सावली, तू काय केलंय तुझं तुला तरी कळतंय? तू आता चक्क तुझ्या गुरूंना आव्हान the less. मी तुला फक्त इतकाच आशीर्वाद देईल की गुरुच्या हातातून पराभव पत्करण्याचं सौभाग्य तुला लाभू दे. आणि भैरवीचं हे आशीर्वाद आणि यश आशीर्वाद म्हणा की शापच म्हणा, हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. आता ती बोलते, तुझ्यासाठी हेच मोठं पुण्य असणारे सावली की तू हरलीस. सावली, हे असं पुण्य सगळ्यांच्या नशिबाला येत नसतं आणि हे पुण्य तुला मिळू देत. सावली भैरवी आता गाणं गायसाठी त्यांच्या स्थानावर स्थानापन्न होतात. भैरवी म्हणते, कसली व्यवस्था आहे, गाणं गायचं आहे तर गायकांसमोर साधा पाण्याचा ग्लाससुद्धा नाही आहे, एवढी बेफिक्री केली जाते, इतका केअरलेसपणा. तेवढ्यात जयंती येते पाण्याचे 2 ग्लास घेऊन. मित्रांनो जयंती म्हणते, माई अहो मी आणले ना पाणी. जयंती आता सावली भैरवी यांच्या तोंडासमोर ते पाण्याचे ग्लास ठेवून टाकते. जयंती सावलीला म्हणते, पी बरं का सावली पाणी. तेव्हा भैरवीला इशारा करून सावलीच्या पाण्यामध्ये औषध टाकले असं ती खुणावते. जयंती भैरवीला सुद्धा पाणी देते आणि ती आपल्या जागेवर जाऊन बसते. तर आता मित्रांनो थोड्या वेळाने भैरवीचं गालू चालू होणार, तितक्यात तिला गाताच येत नाही म्हणून ती बाई काय कारण काढते आणि जास्तीत जास्त वेळा पुढे ढकलण्याचा प्रयत्न करते. ती सावलीची माफी मागते. आत्तापर्यंत भैरवी सावलीसोबत जे काही बिहेव करत होती त्यासाठी भैरवी सावलीची हात जोडून माफी मागते. भैरवीने हे सगळं सावलीसोबत का केलं, कशासाठी केलं, आपल्या मुलीची ताराची भैरवीला किती काळजी आणि तिच्या प्रेमापोटी तिने हे सगळं सावलीला आत्तापर्यंत त्रास दिलाय आणि यासाठी सावलीची माफी मागून ती स्वतः सगळ्यांच्या समोर आता मांडत असते तिचा मुद्दा. भैरवी हे सगळं जाणून बुजून करत असते, जेणेकरून भैरवीची बडबड संपली की सावली भैरवीला बोलेल, भैरवीला माफ करेल आणि ती पाणी पिऊन गाण्याला सुरुवात करेल.
मित्रांनो, जेव्हा सावली ते पाणी पिणार त्यावेळेस तिचा आवाज मात्र परमनंट बंद होणार. सगळ्यांना कळेल की सावलीला गाताच येत नाही. या सगळ्या पुढच्या प्लॅनिंगसाठी भैरवी फालतूची बडबड, फालतूचं स्पीच तिकडे देत असते. जेव्हा भैरवीचे हे स्पीच चालू असतं तेव्हा सावली एकदा तिची माफी मागते आणि गाणे चालू होतं. फायनली गाणं चालू होतं मित्रांनो आणि आपला आजचा भाग इथे संपतो. तर आता उद्याच्या भागात काय धमाका होणार? सावली पाणी पिणार, सावलीचा आवाज बंद होणार की भैरवीचाच पूर्ण बँड वाजणार? हे सगळं सगळं पाहणं मित्रांनो खूपच रंजकदार ठरणार आहे.